उपवासातील साबुदाण्याला काय सबस्टिट्यूट करायचं ह्यामध्ये आपण काल आवर्जून भगर ह्या घटकाकडे पाहिले. त्याच्या पुढचा महत्त्वाचा व भगरीपेक्षाही खूप चांगला उपयुक्त न्यूट्रिशियस खाद्यपदार्थ उपवासाला जो चालतो तो म्हणजे राजगिरा, म्हणजेच ॲमरंथ किंवा रामदाना. हे राजगिऱ्याच्या झाडाच्या सीडपासून बनवलेलं असतं. राजगिरा हा एवढा उपयुक्त आहे तर खरं तर तो गोल्ड स्टँडर्ड उपवासासाठी खाद्यपदार्थ म्हणून जाहीर करायला हवा, कारण ह्याच्यामध्ये जे घटक आहेत, जे न्यूट्रिशन्स आहेत, न्यूट्रियंट्स आहेत, ते म्हणजे चांगल्या प्रमाणामध्ये good source of calcium, phosphorus, potassium, magnesium, zinc, folic acid, vitamin E आणि खूप चांगल्या प्रमाणामध्ये यात प्रोटीन्स मिळतं. हे सगळे घटक महिला ते महिलांमध्ये ज्या हाडाच्या समस्या आहेत, ओस्टिओपोरोसिस आहे, त्याच्यासाठी खूप वरदानकारक ठरते. म्हणून उपवासासाठी म्हणूनच राजगिरा तर चालतोच, मात्र त्या व्यतिरिक्तही जर आपण राजगिऱ्याचा समावेश आपल्या दैनंदिन रोजच्या आहारामध्ये जर केला तर हे खूप बेनिफिशियल ठरतं. त्याचप्रमाणे हे हृदयासाठी पण यातील मिळणारे मॅग्नेशियम आणि फॉस्फरस हे हृदयासाठी पण खूप चांगले असे गुण दाखवले जातात. सोबतच ह्याच्यामध्ये असलेले फायबर्स हे आणि ग्लुटीन फ्री ह्याचा जो नेचर आहे ते डायजेशनसाठी खूप हलक्या पद्धतीने चांगल्या इझिली हे डायजेस्ट होतं. तर असा हे राजगिरा खूप फायदेशीर आहे. अँटीऑक्सिडंट म्हणून याच्यामध्ये जी प्रॉपर्टी आहे तर झिंक आणि व्हिटॅमिन ए ची मात्रा ह्याच्यामध्ये चांगली आहे. त्याकरिता उपवासामध्ये जी आपली इम्युनिटीबद्दल आपल्याला वाटतं की न्यूट्रिशन चांगलं जात नाही, न्यूट्रिएंट चांगले जात नाहीत, त्याकरिता अँटीऑक्सिडंट म्हणून राजगिऱ्याचा खूप चांगल्या प्रकारे आपण उपयोग करून घेऊ शकतो. तर वेगवेगळ्या कुठल्या अशा पद्धती आहेत जे की आपण राजगिऱ्याला रेसिपीजमध्ये यूज करू शकतो. राजगिऱ्याच्या भाकरी बनतात, त्यासोबत राजगिऱ्याचा चिला बनतो, थालीपीठ बनतो. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही स्वीट टूथ असाल तर राजगिऱ्याचा हलवासुद्धा बनतो, खीरसुद्धा बनते. वेगवेगळे घटक बनवत असताना राजगिरा हा खूप फायदेशीर आणि खूप कमालीचा असा एनर्जी प्रोव्हाइडिंग घटक आहे ह्या उपवासामध्ये. तर भगर आणि भगरीपेक्षा एक पाऊल पुढे म्हणजे राजगिरा. एकदा अवलंबून आणि एकदा यूज करून पहा.